लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. पण म्हणजे मला एकच फक्त त्या व्हिडिओमध्ये कळलं नाही की तो व्हिडिओ सरकारचा होता का पक्षाचा होता, कारण का त्याच्यात पक्षाचा सिम्बल होता. त्याच्यामुळे मी थोडीशी कन्फ्यूज झाले आहे की तो एका म्हणजे आता पदावरनं केला आहे का पक्षामधून केला आहे. पण एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकालाच बोलायचा अधिकार आहे. त्याच्यामुळे त्यांनी पक्षाच्या वतीने जरी केला असेल किंवा काय, it doesn't matter, त्यांना तो अर्थातच लोकशाहीमध्ये अधिकार आहे. आणि एनिवे पक्षाची केस ती कोर्टात चाललेली आहे.
राज्याची जनता.
कारण का सिम्बल लावताना त्या जाहिरातीत त्यांनी खाली ती फुटनोट लावली आहे का नाही मी पाहिलेलं नाही, कारण का माननीय कोर्टाने त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना हा कोर्टाचा आदेश नाही, आम्ही आमचा काही त्याच्यात रोल नाही, की जेव्हा जेव्हा घड्याळाचं चिन्ह लावलं जाईल त्याच्या खाली फुटनोट असलीच पाहिजे की हे कोर्टात केस चाललेली आहे, फायनल डिसिजन आलेला नाही. आणि माझा विश्वास आहे की माननीय अजितदादा एका खूप मोठ्या पदावर आज आहेत, त्याच्यामुळे त्यांनी नक्की त्यांच्या व्हिडिओमध्ये खाली घड्याळाच्या लिहिलंच असेल की हे कोर्टाच्या आदेशाने जे काय ते लिहिलेलं आहे शब्द, कारण का मॅटर is sub ज्युडिस. आजही पक्ष आणि चिन्ह पूर्णपणे त्यांना मिळालेलं नाही, कोर्टात केस चाललेली आहे. त्याच्यामुळे कोर्टाचा निकाल येईस्तोवर माननीय कोर्टाने सांगितलंय की जेव्हा जेव्हा तुम्ही चिन्ह वापराल त्याच्या खाली फुटनोट ही असलीच पाहिजे. आणि माझा विश्वास आहे की त्यांच्या टीमनी जेव्हा ते चिन्ह लावलं असेल त्याच्या खाली ती फुटनोट लावायला ते नक्कीच विसरले.